रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधिर विद्यालयात रोटरीचे नवनियुक्त डिस्ट्रिक्ट गव्हर्नर जयेश पटेल यांच्या हस्ते 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजवंदन करण्यात आलं.
प्रारंभी मान्यवरांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सचिव सुनील दावडा यांनी केला. पाहुण्यांचा परिचय खजिनदार राजगोपाल झंवर यांनी करून दिला. रोटरीच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नरपदी निवड झाल्याबद्दल जयेश पटेल यांचा सत्कार राजगोपाल झंवर यांनी केला. या प्रसंगी शाळेतील कलाशिक्षक सैफन बागवान यांचा सेवानिवृत्तीनिमित्त प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर जयेश पटेल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर वैद्य, बळीराम पावडे, सुधीर क्षीरसागर, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, सोमनाथ ठाकर, दिनेश ताटे, गंगाधर मदभावी, अजित पाटील, आनंद पारेकर, विठ्ठल सातपुते, चिदानंद बेनुरे, सैफन बागवान, साहेबगौडा पाटील, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गंगाधर मदभावी यांनी, तर आभार सहसचिव डॉक्टर सुनील वैद्य यांनी मानले.